हाय, कशा आहात सगळे? मस्त ना? मी डोंबिवलीकर. कशी झाली तुमची भीम जयंती? आमची धुमधडाक्यात झाली. जय भीम, सर्वांना जय भीम. तर काय झालं माहिती आहे का, माझी एक मैत्रीण माझी एक मैत्रीण मला सांगत होती, ती जयंतीला आली नाही. म्हणजे तिला मिरवणुकीमध्ये नाचायचं होतं, तिला सेलिब्रेट करायचं होतं, पण तिला करू दिलं नाही. हम्म कोणी? तर तिच्या सासू आणि नंदाने तिला सांगितलं की तुझं काय काम आहे जयंतीमध्ये, तू कशाला येते, तू काय करणार आहे येऊन तिकडे, हं? तुला काय करायचंय जयंतीला येऊन, तू आपलं आपलं किचनमध्ये जेवण बनव, स्वयंपाक कर, आम्ही येतो नाचून, मिरवणुकीला जाऊन येतो आम्ही, नाचून वगैरे येतो, तू जेवण बनवून ठेव. ती म्हणाली नाही हो आत्या, मला पण यायचं आहे. पण त्यांनी काही एक ऐकलं नाही. तिच्या सासूने तिला सांगितलं की नाही, तू घरी जेवण स्वयंपाक करून ठेव, आम्ही आलोच, मी तुझी ननंद आली, ननंद, तिची लेकरं, जावई, तुझा नवरा, सासरा, आम्ही सगळे जाऊन मिरवणुकीमध्ये, आम्ही आहे ना सगळे मिरवणुकीला, मग तुला काय गरज आहे यायची, घर सांभाळ, घरात राहा. नाही येऊ दिलं तिला. तिला घरातली कामं सांगितली. मी तिला विचारलं, काय ग तू मिरवणुकीला नव्हतीस काल, कुठे होतीस? म्हणाली मी घरी. मला ना नको म्हणाले यायला, तू आलीस तर घरातलं कोण बघेल? का हो, तुमच्या घरात सुनेला धरून आणखी दोन बायका होत्या ना, तुमची लेक आली होती ना जयंतीला. आणि सगळ्याचा मेन मुद्दा सगळ्यामधला की त्या सुनेला सासूने जयंतीला पाठवली नाही. नाही म्हणाली कशाला, इकडे जयंती नाही का? मग मला सांगा, तिच्या ननन ननंदच्या घरी तिकडे जयंती नव्हती का? होती ना. मग लेकीला इकडे बोलून घेऊन दुसऱ्याच्या लेकीला घरात कोंबून स्वतः जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला जाऊन नाचणं, एन्जॉय करणं, हे शिकवले का तुम्हाला? हा, हे शिकवलं का बाबांनी आपल्याला? का तुम्हाला स्पेशल शिकवले, अशी ट्रीटमेंट दिली तुम्हाला की असं वागा? हा, तुम्हाला शर्मा नाही येत, लाज नाही वाटत? तुम्ही कुणाच्या जयंतीला जाताय? आदराने जाताय, नाचताय, महामानवाच्या जयंतीला जाताय आणि घरातल्या सुनेला सांगताय की चल यायचं नाही, तुझं तिथं काय काम आहे? काय काम आहे? मला हे नाही पटलंय.